सध्या खासदार सुप्रिया सुळे बोलतायत, थेट ऐकूया.
नाही मिळाला आम्हाला कोर्टाशिवाय दुसरा मार्ग नाही. नाहीतरी मी उद्या सुप्रीम कोर्टात परत चाललेच आहे. त्यामुळे कोर्टात गेल्याशिवाय या राज्यात न्याय मिळत नाही असा आमचा दीड दोन महिन्या वर्षांचा अनुभव झाला.
नाही, दुसरं असं भुजबळ काल आरोप करतात बारामतीत जाऊन सभेत साहेबांवरती की मराठा आंदोलन आणि आज तेच भुजबळ साहेबांना जाऊन भेटतात, काय?
साहेब साहेबांना भेटायला
हो, आता
विश्वजित पाटील.
नाही, नेमकं चाललंय काय भुजबळांचं?
हा प्रश्नाचं उत्तर मला कसं येणार?
तो न्यूज एटीनचा वर घे.
एक तर मी पुण्यात आहे, साहेब मुंबईत आहे आणि मला माझ्या माहितीप्रमाणे ते काय चव्हाण सेंटरला जाणार होते आणि ते सिल्वर ओकलाच असतील असं मला वाटतं.
आता भेटला बघ.
सिल्वर प्लस दिले.
हां, आणि काल त्यांनी चव्हाण सेंटरला भेटा दिल्या नाही, त्यामुळे काय नवीन डेव्हलपमेंट याची मला काय माहिती नाही. माहिती काढून आपल्याला
कालच्या आरोपावर खुलासा करायला गेले होते असंही ऐकलंय.
मला खरंच याच्यातलं माहिती नाही.
थांबा थांबा जरा.
ताई, काल तुम्ही जो आरोप
भुजबळ साहेब गेलेच आहेत सिल्वर ओकला हेच मी नाही.
साहेब
बऱ्याचदा भुजबळ साहेब नाराज असल्याचंही पण चर्चा होत्या.
मधनं ते इच्छुक आहेत.
मला खरंच याच्यातलं माहिती नाही. माहिती काढून आपल्याला सांगते.
ताई, सुनील तटकरांनी डायरेक्ट वसंतदादा यांच्याबरोबर अजितदादांची तुलना केली. ते म्हणजे वसंतदादांनंतर डायरेक्ट अजितदादाच दादा आहेत. काय तुमचं म्हणणं आहे?
लोकशाही आहे, प्रत्येकाला काहीही बोलायचा अधिकार आहे. आपल्याला आठवत असेल राहुल गांधींचं भाषण. राहुलजींनी लोकसभेत एक भाषण केलं होतं की आदरणीय माननीय प्रधानमंत्री त्यांनी जे कंपॅरिझन केल्या होत्या, त्याच्यामुळे असे अनेक वेळा कंपॅरिझन होतात. ही लोकशाही आहे, काही.
ताई, भुजबळ साहेब गेल्या अनेक दिवसांपासून ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात नाराज आहेत अशी चर्चा आहे.
तर आपण बघितलं खासदार सुप्रिया सुळे या जेव्हा पत्रकारांशी बोलत होत्या तेव्हा या भेटीसंदर्भात आपल्याला काही माहीत नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. छगन भुजबळ आणि sharad pawar यांची ही भेट झाली आहे, जवळपास अर्धा तास आता होत आलाय. मात्र सिल्वर ओकवर चाललेल्या या खलबतांविषयीचं नेमकं कारण काय आहे त्याच्यामागे हे मात्र अजूनही अस्पष्ट आहे. अचानकपणे छगन भुजबळ हे sharad पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. साधारणपणे अर्धा ते पाऊण तास झालाय आता आणि या भेटीत नेमकं काय घडतंय राजकीय दृष्टीने विचार करायचा झाला तर त्या संदर्भात ही भेट आहे का? महायुतीमध्ये भुजबळांची असलेली नाराजी जी त्यांनी स्पष्टपणे अनेकदा बोलूनही दाखवलेली आहे, या सगळ्या संदर्भात भेट आहे की मग ओबीसी आरक्षणाचा जो सध्या मुद्दा आहे ज्या भोवती भुजबळांचं राजकारण सगळं काही व्यापलेलं आहे त्याबाबत ही भेट आहे का, याबाबत अजूनही अस्पष्टता आहे. तर छगन भुजबळ आणि sharad pawar यांच्या भेटीच्या या सगळ्या घटनेकडे आपलं असंच लक्ष असणार आहे. त्याचे अपडेट्स आपण pudhari Newsवर बघणार आहोत. तुर्तास या बुलेटिनमध्ये इथेच थांबते.